अहो, शेवग्याला आणि सीताफळाला पहिल्यांदा सुरुवात तुमची आहे.
हा, shitaphal नव्हतं लावलं इथं कोणी, पवारांनी ना आम्ही लावलेलं तेवढं.
हा, तुम्ही लावलेलं आणि तिकडे त्या ह्याने एक लावलं होतं बा. ते करचे.
हो हो, करच्याचं पण जुनं होतं त्यांचं पण.
हा.
करच्याची जुनी ती बाळानगरी, त्याचं लय दिवसापासून होतं राव.
ते तुमचं आणि त्याचं संगच होतं.
स्टार्टिंगला पैसा होता बघा ह्यात खतरनाक. कुणाला माहीत नव्हतं, काय नव्हतं, रोग नव्हतं याच्यावर काय.
काय नाही काय.
3-4 हात हात हे औषधात मारलं का नाही बागा निघायच्या. आता लय लागते जरा, 15-20 हात जाते. पहिलं असलं ते रोग पण नव्हतं काय, काळं तसलंही फ्रेश फळं निघायची.
डाळिंबीला तरी पहिल्यांदा कुठं रोग येत होता.
हां हां, डाळिंबी ते.
कुण्या आई टिपका पडायला लागला, कुण्या ती केली पुण्या ती फळाला काय म्हणायचं त्याला?
ती कुजवा लागला.
ती नाही हे काय टिपकं पडायचं का?
कुजवा तेल्या.
बुधवार बाजूच आहे.
तर आम्हाला ह्या बागांनी लय साथ दिली राव. या एवढ्यातनं बरं का, ही आणि खालचा एकरभर असेल, कमीत कमी 20 टन माल बाहेर निघतंय.
20 टन सीताफळ.
दोन आयशार गच भरून जाते ती.
हो, काय तुम्ही कुठं आहे का मलाच कळणार.